श्री क्षेत्र श्री संत जनार्दन स्वामी आश्रम खुलताबाद तालुक्यातील वेरूळ इथं ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादानं व उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्षय तृतीया निमित्त वार्षिक ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच मे दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेला आहे.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांनी सुरू केलेला हा अक्षयतृतीया सोहळा सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक अठ्ठावीस एप्रिल ते पाच मे दोन हजार पंचवीस या पर्वकालामध्ये मोठ्या थाटामाटाने जय बाबाजी भक्त परिवार महाराष्ट्र नवे नवे अनेक भागातून येणाऱ्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सात आठ दिवसामध्ये होणार आहेत. आणि या सोहळ्यामध्ये अनुष्ठान, अखंड नंदादीप, महिला जप, यज्ञ, त्यानंतर अभिषेक, मूर्तिपूजन अशा अनेक विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये भारतातील अनेक विद्वान संत महंत यांचंही दर्शन आपल्याला सर्वांना घडणार आहेत. आणि असा हा सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये दररोज अन्नदान, दररोज संतांचं दर्शन हे आपल्याला घेण्याचा लाभ या पर्व काळात मिळेल. मी सर्व भाविक भक्तांना विनंती करेल की आपण या सोहळ्यामध्ये तन मन धनाने सहभागी होऊन जगद्गुरू झालेले महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांचा दर्शनाचा व अनेक संतांचा आशीर्वाद घ्यावा ही विनंती. जय बाबाजी, जय बाबाजी.
विविध उपक्रम या कार्यक्रमामध्ये आहे. त्या कार्यक्रमामध्ये हजारो अनुष्ठानासाठी महिला असतील, पुरुष असतील यांचा सहभाग आणि उपस्थित असतील. आपल्या जिल्ह्यातील, नाशिकमधील, खानदेशमधील, जळगाव, जालना या या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. पूज्य महामंडलेश्वर आचार्य स्वामी श्री पूज्य श्री गोपाल चैतन्यजी महाराज अध्यक्ष अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष त्र्यंबकेश्वर यांची सुद्धा उपस्थिती या कार्यक्रमामध्ये राहणार आहे.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.